महाराष्ट्र शासनाच्या वन विभागांतर्गत वनरक्षक वनसेवक पदासाठीची भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता जे आपल्याला अपडेट प्राप्त झाले त्यानुसार दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस अंतर्गत भरलेली व रिक्त पदे जी आहेत मंजूर, एकूण मंजूर भरलेली आणि रिक्त पदे राज्यातील यांची आकडेवारी उपलब्ध झाली आहे. तर या अगोदर असं सांगण्यात आलं होतं की चौदाशेपेक्षा जास्त जागा रिक्त असून त्यासाठीची भरती प्रक्रिया राबवली जाईल वनरक्षक आणि वनसेवक पदासाठीची. पण आता दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर जी नवीन आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली आहे दोन हजार पंचवीस साठीची उपलब्ध झाली, यानुसार फक्त नऊशे सहासष्ट जागा ह्या रिक्त असून सरळ सेवा पद भरती अंतर्गत या भरल्या जाणार आहेत, अशी नवीन अपडेट नवीन माहिती प्राप्त झाली आहे. तर या संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. प्रत्येक वनवृत्तानिहाय जी नवीन अपडेट मार्च दोन हजार पंचवीस अखेर एकूण मंजूर व भरलेली रिक्त पदे आहेत याची माहिती उपलब्ध झाली. तर नऊशे सहासष्ट दाखवत आहे, या अगोदर चौदाशे शहाऐंशी हे रिक्त जागा होत्या पाहू शकता. आता नवीन जे अपडेट आले यामध्ये जागा कमी झालेली आहेत, फक्त नऊशे सहासष्ट वनरक्षक पदासाठीच्या या जागा असणार आहेत. या संदर्भात प्रत्येक वनवृत्तानिहाय किती जागा कमी झालेत पाहू शकता. गटक संवर्गातील ही भरती प्रक्रिया, यामध्ये वनरक्षक रूपवन कोतवाल या पदासाठीची, यामध्ये मंजूर पदे किती आहेत प्रत्येक वनवृत्तानिहाय देण्यात आली आहेत. चंद्रपूर आहे, गडचिरोली, नागपूर, अमरावती, यवतमाळ आहे. त्याच्यानंतर पाहू शकता यामध्ये प्रमुख वनबल संरक्षक आहे, पुणे आहे, धुळे, नाशिक, औरंगाबाद, त्याच्यानंतर ठाणे, कोल्हापूर या ठिकाणी आहे. तर यामध्ये पाहू शकता नऊशे सहासष्ट टोटल जागा, तर इथे आकडेवारी दर्शवण्यात आली आहे. प्रत्येक वनवृत्तानिहाय इथे आकडेवारी दर्शवण्यात आली आहे. एकूण सरळ सेवा पद भरतीसाठी रिक्त पदे एक्केचाळीस पाहू शकता. त्याच्यानंतर एकशे चौसष्ट, यानंतर शहाण्णव आहे, दोनशे एकवीस, चौसष्ट, एक, सहा, त्याच्यानंतर दोनशे एकोणीस, आठ आहेत, एकतीस आहेत, एकशे तीस आणि अडतीस. पूर्ण डिटेलमध्ये ही टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ उपलब्ध आहे, चेक केले जाऊ शकते. यामध्ये नवीन अपडेट या पद्धतीने प्राप्त झाले. मार्च दोन हजार पंचवीस अखेर माहितीच्या अधिकारान्वये ही प्राप्त झालेली आकडेवारी आहे, पाहू शकता. या पद्धतीने जी नवीन आकडेवारी आहे, या अगोदर असं सांगण्यात आलं होतं की चौदाशे पेक्षा जास्त जागा ती सरळ सेवा भरती प्रक्रिया जी आहे वनरक्षक वनसेवक पदासाठीची राबवली जाणार आहे, परंतु ह्या जागा डाऊनग्रेड झालेत, पाहू शकता कमी झालेत, नऊशे सहासष्ट दर्शवत आहे. या संदर्भात किती रिक्त पदांची आकडेवारी म्हणजे ही प्राप्त आहे दोन हजार पंचवीस अखेर, म्हणजे एकदम लेटेस्ट अपडेट आहे, पाहू शकता. मार्च दोन हजार पंचवीस अंतर्गत नऊशे सहासष्ट एकूण वनरक्षक वनसेवक पदासाठीची ही आकडेवारी ही माहिती जी आहे उपलब्ध झाली आहे. या पद्धतीने पुढची अपडेट आपल्याला लवकरच प्राप्त होईल. जाहिरातीबद्दल पाहू शकता जे वनमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, यांनी या अगोदरच घोषणा केली होती की मेगा भरती जाहिरात जाहीर केली जाणार आहे. पाहू शकता या पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहितेच्या जी निवडणूक आहे, निवडणुकीच्या आचारसंहिते अगोदरच पदभरतीची जाहिरात येऊ शकते. ही आकडेवारी म्हणजे मंजूर पदांची आकडेवारी उपलब्ध आहे. आकृतीबंध सुद्धा मंजूर झालेला आहे, फक्त जाहिरात येणे बाकी आहे. फक्त एकच गोष्ट आहे, जवळजवळ चारशे ते पाचशे जागा कमी झाल्या आहेत, याचं कारण समजलेलं नाही आहे. या संदर्भात सुद्धा स्पष्टीकरण लवकरच जारी केले जाऊ शकतं. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.